फागणे येथील बया माता यात्रोत्सव निमित्त 12 गाडी ओढत यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. धुळे शहरालगत असलेल्या फागणे येथील ग्रामदैवत बया माता यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडत असतो. यावेळी या ठिकाणी बाहेरगावी गेलेले भाविक भक्त आपल्या गावी परततात व 12 गाडी ओढणे या कार्यक्रमासाठी, बयामाता यात्रोत्सवासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने गावावर उपस्थित होत असतात. तर पूर्वी परंपरागत चालत आलेल्या 12 गाडी ओढण्याचा परंपरा ही पूर्वीपासूनच चालू असून ती आजतागायत चालू आहे. आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी फागणे या गावाची यात्रोत्सव पार पडत असते. बयामाता यात्रोत्सव अतिशय उत्साहात पार पडते. या वर्षीचा 12 गाडी ओढण्याचा मान दादा देवदास पाटील यांना देण्यात आला. तर यावेळी यात्रेत ग्रामीण आमदार राम बदाने यांनी देखील उपस्थिती दिली होती. यावेळी माजी सभापती अरविंद जाधव सर, सरपंच धनराज पाटील उर्फ बुरा आबा, माजी सरपंच गोकुळ सिंघवी, किशोर सिंघवी, हंसराज बापू, भैया बाफना, सुभाष आप्पा, माजी सरपंच कैलास पाटील, माजी सरपंच विलास चौधरी, ग्रामपंचायत सदस्य अहिरे, वसंतराव पाटील आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या माता यात्रोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. तर या उत्सवासाठी संपूर्ण फागणे गावातील आजी माजी सरपंच, विद्यमान सदस्य, तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने बयामाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात, सर्व समाज समावेशक अशी बयामाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडली. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी 12 गाडी ओढण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर या यात्रेत खेळणी, पाळणे, गृहोपयोगी वस्तू, संसार उपयोगी वस्तू, फरसाण असे विविध दुकाने देखील थाटली होती. तर संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक, लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले. तर या यात्रोत्सवात तालुका पोलीस पथक या ठिकाणी उपस्थित होते.
आज फागणे गावामध्ये ग्रामदैवत कुलस्वामिनी बया मातेच्या यात्रेच्या प्रसंगी गेल्या कित्येक वर्षाची परंपरा आहे. 12 गाडी ओढण्याची परंपरा. ग्रामीण भागामध्ये या सणाची माध्यमातून सारा समाज, सारी समाजातली माता, बंधू, भगिनी, वडीलधारी माणसं, आबालवृद्ध एकत्र येतात आणि आपल्या ग्रामदेवतेचं नामस्मरण करून परंपरेने जो उत्सव पूर्वजांनी सुरू केलेला आहे त्या उत्सवाला चालना देण्यासाठी आज मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. फागणे गावच्या सरपंच आमच्या विद्याताई नगराज पाटील यांची प्रतिनिधी आदरणीय नगराज हिलाल पाटील रामा, या ठिकाणी विशेष करून आमचे उत्तम लोकनियुक्त सरपंच गोकुळभाऊ सिंगवी, किशोर वाणी, आदरणीय बी आर अप्पा, ते दुसरा सुभाष आप्पा, हे जे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी गावाची ही परंपरा सातत्यानं सुरू राहावी, या परंपरेला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये याची सातत्यानं काळजी घेतात. आणि आज हा उत्सव बघितल्याच्या नंतर आपल्या मनातले हेवे दावे भेदभाव सगळं विसरून बया मातेच्या चरणी सगळेजण लीन झालेले आहेत. मी बया मातेला प्रार्थना करेन, येणारं वर्ष तुमच्या शेतकरी बांधवांसाठी सुखा समाधानाचं, समृद्धीचं, उज्ज्वल यशाचं आणि भरभराटीचं जावो. चांगला पाऊस या वर्षी पडो, शेतकरी दादा सुखी संपन्न हो, अशी प्रार्थना या यात्रेच्या निमित्तानं.
नमस्कार. धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आई बयामाय यात्रा उत्सवानिमित्त आलेल्या सर्व यात्रेकरूंचं, भक्तांचं हार्दिक स्वागत आमच्या टीमच्या वतीने आम्ही करत असून, दर सालाप्रमाणे पुरातन काळापासून आई बयामाई यांची यात्रा अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी भरत असते आणि त्या दिवशी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम केला जातो. यंदाचा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मान दादा देवीदास पाटील यांना मिळाला असून यांनी या यात्रेचे 12 गाडा ओढण्याचा कार्यक्रम केला आहे.
आमची गावाची जत्रा ही परंपरा 180 वर्षापासून चालू होते. यावर्षी रद्द होणार होती, पण ते मुलांनी पाहिजे त्यांना उभं करून हो, नाही, सांगू द्या ना.
ते नाही, ते नका सांगू. नाही नाही नाही, तसं नको सांगा.
ते पार पडली, सुखरूप पार पडली.
संदर्भात सांग.
म्हणजे 2025 मध्ये त्याचा नंबर लागलेला आहे. त्यांनी सहकुशीने जत्रा देवीचं पार पाडून मोकळा झाला तो भाऊ, त्याबद्दल आम्ही आभारी आहे. सुखरूप भटू देवीदास पाटील यांच्याकडून जत्रा झाली ती.
चल ठीक आहे.